महायुती सरकारमधील कलंकित आणि भ्रष्ट मंत्र्यांच्या हकालपट्टीसाठी आज शिवसेना म्हणजेच ठाकरे गट रस्त्यावर उतरला. दादर शिवाजी पार्क येथे जोरदार घोषणाबाजीसह या आंदोलनाला सुरुवात झाली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सभेतून सरकारवर प्रखर टीका करत जनतेशी विश्वासघात करणाऱ्या मंत्र्यांना तात्काळ पदावरून दूर करण्याची मागणी केली आहे. ठाकरे गटानं राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली असून अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांनी जागृतशी बोलताना सांगितलं की गणपती उत्सव आणि दहीहंडी उत्सवात जनतेसमोर महायुती सरकारचा खरा चेहरा मांडू. जोपर्यंत भ्रष्ट मंत्री घरी बसत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असं यावेळी त्यांनी म्हटलेलं आहे.
आपण पाहता या ठिकाणी धडक मोर्चाचं आयोजन शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी झालेलं आहे. मोठ्या उत्साहामध्ये सर्व शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी या मोर्चासाठी आलेले आहेत. ज्या पद्धतीने हे भ्रष्ट सरकार चालू आहे आणि या भ्रष्ट सरकारमध्ये जे भ्रष्ट मंत्री आहेत या मंत्र्यांच्या विरोधामध्ये जे काय अधिवेशनमध्ये सभागृहामध्ये मांडलेले मुद्दे, मांडलेले विषय, तरी देखील कोणत्याही मंत्र्याचा राजीनामा झालेला नाही आहे आणि म्हणून आज जनआक्रोश आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे. हे आंदोलन सर्वस्वी संपूर्ण महाराष्ट्रभर हे जमिनीवरती प्रत्येक घराघरामध्ये या आंदोलनाच्या माध्यमातून जाहीर निषेध आम्ही करणार आहोत. प्रत्येक मंडळामध्ये जनजागृती होणारच आहे, परंतु घराघरामध्ये हे जन आंदोलन कसं घेऊन जाता येईल त्याच्यासाठी आम्ही नक्कीच या ठिकाणी काम करणार आहोत. प्रत्येक घरामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि यांचा राजीनामा होत नाही तोपर्यंत हे आंदोलन प्रत्येक घरामध्ये आम्ही घेऊन जाऊ.
सभास्थळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते, तर घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेलाय.